पुण्यात काँग्रेसची गळती थांबेना. रोहन सुरवसेंनी पदाचा राजीनामा दिलाय. संग्राम थोपटेंच्या पाठोपाठ काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. पुण्यात संग्राम थोपटे यांच्या पाठोपाठ काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. युवक Congress प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी राजीनामा दिलाय. पुणे जिल्ह्यात काँग्रेसला लागलेली गळती थांबता थांबत नाहीये. रवींद्र धंगेकर, संग्राम थोपटे, आता रोहन सुरवसे यांनी देखील काँग्रेसला रामराम ठोकलाय. त्यामुळे पुण्यामध्ये काँग्रेसला आता मोठी गळती लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. सर्वात पहिले रवींद्र धंगेकर, त्यानंतर आता पुन्हा एकदा रोहन सुरवसे यांनी देखील आता आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पुण्यात काँग्रेसची गळती थांबत नाहीये. रोहन सुरवसे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. संग्राम थोपटेंच्या पाठोपाठ काँग्रेसला पुण्यामध्ये आणखी एक मोठा धक्का बसल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. संग्राम थोपटे यांच्या पाठोपाठ काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. युवक Congress प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पुणे जिल्ह्यात काँग्रेसला लागलेली गळती थांबता थांबत नाहीये. त्यामुळे रवींद्र धंगेकर, संग्राम थोपटे, आता रोहन सुरवसे यांनी देखील काँग्रेसला रामराम ठोकल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. संग्राम थोपटे हे देखील महाराष्ट्र प्रदेश युवक Congress सरचिटणीस रोहन सुरवसे यांनी राजीनामा दिलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन रोहन सुरवसे यांनी आता आपल्या पदाचा राजीनामा दिलाय, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर कालच माजी आमदार संग्राम थोपटेंनी राजीनामा जो आहे तो काँग्रेसमधून दिलेला होता आणि आता त्यांच्या पाठोपाठ रोहन सुरवसे जे की प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस आहेत त्यांनी देखील त्यांच्या पदाचा जो आहे तो राजीनामा दिलेला आहे. प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा जो आहे तो रोहन सुरवसे पाटील यांनी दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये अंतर्गत गळती जी आहे ती लागलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण का यापूर्वी रवींद्र धंगेकर यांनी देखील पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. लवकरच संग्राम थोपटे देखील भाजपमध्ये जात आहेत. त्यामुळे आता रोहन सुरवसे नेमकी भूमिका काय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. मागील काही दिवसांपासून युवक काँग्रेसमध्ये जी दुफळी माजलेली होती किंवा अंतर्गत राजकारणामुळे गटतटांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना जे आहे ते त्यांचं राजकीय भवितव्य कुठेतरी संकटात सापडल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्यामुळेच हे सगळेजण जे आहेत ते आता काँग्रेसमधून बाहेर पडून वेगवेगळ्या पक्षांमध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता आगामी काळामध्ये ही सगळी अंतर्गत गळती थांबवण्यासाठी काँग्रेसकडून काय प्रयत्न केले जातात.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता पुण्यामध्ये काँग्रेसची गळती थांबायचं नाव काही घेत नाही असं चित्र दिसू लागलंय. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.